आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांची एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालयासमोर निदर्शने. डीबीटी रकमेत वाढ करून थकीत रक्कम अदा करा मागणी. शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक अनुदानात वाढ तसेच थकीत रक्कम अदा करावी या मागणीसाठी आज शहरातील शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलामुलींनी आदिवासी एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालय येथे जाऊन निदर्शने केली व आपल्या मागण्या मंजूर न केल्यास लवकरच राज्यस्तरावर नाशिक येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. धीरसिंग वळवी यांनी सांगितले की एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालय धुळे येथे पंडित दीनदयाळ योजना असेल किंवा वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मदत म्हणून दिल्या जाणाऱ्या डीबीटीच्या रकमेतील वाढ मिळवण्यासाठी आम्ही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धुळे येथे एकत्रित आलो आहेत, असे त्यांनी प्रतिक्रिया दिली. तर दरवर्षी शासकीय कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्ता म्हणून वाढ होत असेल तर आमच्या डीबीटी रकमेत देखील वाढ करायला हवी. जिल्हा स्तरावर विद्यार्थ्यांना जेवण नाश्त्यासाठी केवळ 3000 रुपये दिले जातात. ही रक्कम पुरेशी नाही, त्यामुळे रक्कम वाढ करून मिळावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर शैक्षणिक गणवेशासह अन्य वस्तूंसाठी शासनाकडून मिळणाऱ्या मदत वाढायला हवी. शासनाने थकीत रक्कम देखील लवकरात लवकर अदा करावी अशा मागण्या या ठिकाणी मागण्या असून या मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास राज्य पातळीवर आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी देण्यात आला. तर यावेळी धुळे शहरातील सह्याद्री, सातपुडा, निलगिरी, पांझरा, गायत्री व गंगाई आदी शासकीय आदिवासी मुला मुलींचे वसतिगृहातील विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले होते. तर यावेळेस प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत सांगण्यात आले की या संदर्भात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत, तरी शासनाने देखील याबाबत लवकरात लवकर लक्ष घालून या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी देखील अपेक्षा या ठिकाणी आदिवासी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नाही तोपर्यंत आमची समस्या मांडणार नाही आम्ही. जोपर्यंत पीओ सर येणार नाही, जोपर्यंत पीओ सर खाली येणार नाही, जोपर्यंत पीओ सर खाली येणार नाही.
सर, आम्हाला वरिष्ठ
पीओ सर.
सर, आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांशीच बोलायचं आहे.
PO sir, PO sir, PO sir.
ठरलेला असतो. त्या टाइम टेबल ठरल्यानुसार त्यांना 2 दिवसामध्ये ते पेपर चेक करून द्यायचे आणि ते 2 दिवसामध्ये त्यांना ज्यावेळेस MPC ज्यावेळेस या डिपार्टमेंटचे पेपर वगैरे चेक होतात, त्यावेळेस कितीही मोठा अधिकारी त्या ठिकाणी असला तरी मोबाईल वगैरे त्या ठिकाणी काहीच अलाउड नसतो, कारण की फोटो असतात, हे असतात, त्याच्यामुळे ते सगळं काम गोपनीय असतं. म्हणून साहेब साहेब त्या ठिकाणी आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे एवढी रिक्वेस्ट आहे, तुमच्या ज्या समस्या असतील त्या सरांना तुम्ही सांगा आणि त्या नाही सुटल्या तर तुम्ही बोला. केस जे तुमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी आहेत आदरणीय पाटील सर, या तुमच्या समस्या सगळ्या जाणून घेत आहे. आम्ही प्रकल्प अधिकारी यांच्या सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये आहोत. पण नेमकं असं आहे की शेड्यूल असल्यामुळे जे पूर्ण महाराष्ट्राचे PO आहेत, APO आहे, MPSCचे परीक्षेचे पेपर चेक करतायत, त्याच्यामुळे ते पेपर सोडून, कारण की त्या कोणाची एक्झाम झाली त्यांना रिझल्ट देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना ते पेपर चेक करून देणं भाग आहे. ते 100% या ठिकाणी आले असते. आणि तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा PO साहेबांनी भरपूर पूर्ण दिवस दिला, पूर्ण सहकार्य केलं. DBT आपला स्वयंकरता पण दिले आणि तुमच्याकरता पण दिले. फक्त एवढी रिक्वेस्ट आहे, आज ते या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत, कारण की ते आज पेपर चेकिंगला आहेत आणि हे संपूर्ण महाराष्ट्राचे PO आणि ते 2 दिवसामध्ये सगळे पेपर चेक करून द्यायचे. एक टाइम बॉन्ड असतो प्रत्येक गोष्टीला. ज्यावेळेस तुम्ही सुद्धा एखादी एक्झाम वगैरे देतात, 12वीची दिली असेल तुम्ही, आता FYS, एक टाइम बॉन्ड असतो. त्या टाइम बॉन्डमध्ये आपल्याला पेपर चेक करून हे द्यावे लागतात. तसा त्यांचा सुद्धा एक टाइम बॉन्ड आहे, म्हणून ते सुद्धा त्यांना मोबाईल.
आता सरांनी एवढं सांगितलं तुम्हाला, सर आज नाही येऊ शकत.
प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे या ठिकाणी DBT करता आणि स्वयंच्या DBT करता विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक निवेदन देण्याकरता या ठिकाणी आले. पण ह्या ज्या DBTच्या गोष्टी आहेत, मागच्या वेळेस बी निवेदन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलं, त्यावेळेस मंत्री महोदय या ठिकाणी आले आणि DBT लगेच त्यांच्या खात्यावर टाकण्यात आली. आता फक्त मार्चच्या महिन्याची स्वयंची DBT बाकी आहे, ती पण एवढ्या थोड्या दिवसामध्ये DBT या ठिकाणी पोहोचेल. तसेच शासनाला विद्यार्थ्यांची एक खास करून मागणी आहे की महागाईनुसार आमच्या DBTमध्ये वाढ व्हावी, त्याकरता प्रकल्प कार्यालयाने दिनांक 17/12 नंतर 27/12 आणि 22/1ला शासनाला हे पत्र या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ती मागणी आम्ही या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला आम्ही पाठवलेली आहे. आणि DBT वाढ ही जी गोष्ट आहे ही शासन स्तरावर आहे, ते प्रकल्प स्तरावर नाही आणि लवकरच शासन याबाबत योग्य असा निर्णय घेईल असं मला वाटतं. Thank you.